आणि हा माणूस गेली सहा वर्ष विकला गेला नाही अजून. सहा वर्ष पूर्ण केली त्यांनी.
म्हणजे आणखी चांगली प्रेरणा करण्यासाठी त्यांची पाठ थोपटणं हे फार गरजेचं असतं आणि ती जबाबदारी अमोल यांच्या जागृत महाराष्ट्राने केली.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्तानं आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस मुंबईत दिमाखात पार पडला. तळागाळातील नागरिकांचे प्रश्न सोडवणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांचा व्हिडिओ प्रदर्शनाद्वारे गौरव करत सन्मानित करण्यात आलं. या भव्य व्यासपीठामुळे सन्मानितांच्या चेहऱ्यावरील आनंद आणि अभिमान अविस्मरणीय ठरला. सोहळ्याला मराठी हिंदी चित्रपटसृष्टीतील अभिनेते विजय पाटकर, आमदार हरुण खान, एकता मंच उपाध्यक्ष प्रशांत काशीद, प्रभात समिती अध्यक्षा संगीता संजय सुतार, भाजपा प्रवक्ते विनोद शेलार, अंधेरी विधानसभा संघटक संजय मानाजी कदम, काँग्रेस महाराष्ट्र सचिव भावना जैन, माजी नगरसेविका अनिता बागवे, दिग्दर्शक दीपक राणे, शाहू फुले आंबेडकर सामाजिक संस्थेचे संस्थापक आकाश रणधीर, लक्ष्मण डेंगळे आणि माता रमाई महिला मंडळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. विजय पाटकर म्हणाले, संपादक अमोल भालेराव यांच्या नेतृत्वाखाली जागृत महाराष्ट्र जनजागृती आणि सामाजिक न्यायासाठी अथक कार्य करत आहे. हे कार्य समाजाला प्रेरणा देणारे आहे.
आणि खरंच मला माहित नव्हतं अमोलजी, खरंच मला माहित नव्हतं की ज्या प्रकारे तुमचं न्यूज चॅनल चाललंय, खूप वर्षांनी न्यूज बघितल्याचा फील येतोय. वेगवेगळ्या न्यूज बघतोय आणि न्यूज त्या खरे आहेत, त्या खऱ्या खऱ्या वाटतंय, खऱ्या माणसांची वाटतंय. आज तुम्ही एक माणूस शोधून, स्त्री शोधून आज तुम्ही पडद्यावर आणताय, ती माहिती मिळते लोकांना, आम्हाला मिळते. खरंच खूप छान वाटतं. आणि तुम्हीच मान्य केले की जोपर्यंत तुम्ही विकले जात नाही तोपर्यंत तुम्ही दाखवू शकता. जेव्हा विकले जाऊ तेव्हा मी ज्या बाकी चॅनल बघतो तसं मला चॅनल बघावं बघावं लागावं. तर काही नाही, चॅनल चालवायचं म्हटलं तर ते सोपं नाही. आज मी छोटा इव्हेंट करतो, लोकांसाठी इव्हेंट करतो. दोन वर्षाखाली मी दबलो, शक्य नाही ते. आणि हा माणूस गेली सहा वर्ष विकला गेला नाही अजून. सहा वर्ष पूर्ण केली त्यांनी.
आमदार हरुण खान यांनी जागृतच्या कार्याचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. तसेच जागृत महाराष्ट्र न्यूज हा एक चांगला न्यूज चॅनल आहे, ओ टी टीवर आहे आणि याचे जे संपादक आहे अमोल भालेराव यांना आजच्या ह्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देताना मी एवढं सांगू इच्छितो की ज्या प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रातील नागरिकांना तसेच कार्यकर्त्यांना आपण जे पुरस्कार देऊन त्यांना जे उपकृत करत आहात, असाच कार्यक्रम तुम्ही करत राहा.
संगीता संजय सुतार यांनी सांगितलं, जागृत महाराष्ट्र समाजातील प्रत्येक स्तरातील लोकांच्या समस्यांना वाचा फोडत आहे. विनोद शेलार यांनी नमूद केलं, मर्यादित साधनांमध्येही जागृत महाराष्ट्र समाजसेवकांना एकत्र आणून त्यांचा सन्मान करीत आहे, हे खूप मोठं योगदान आहे.
आजचा कार्यक्रम खरोखरच स्तुत्य आहे. जागृत महाराष्ट्र चॅनेलचं नावच आहे जागृत, त्यामुळे चॅनेल जागृत आहे आणि समाजाप्रतीची आपली जबाबदारी याचं चांगलं भान आहे. आणि मी अमोलला गेले कित्येक वर्ष ओळखतोय. एखादा विषय घेतला की सतत त्याच्या मागे लागायचं. म्हणजे अमोल हा फक्त पत्रकार नाही, अमोल याच्यामध्ये कार्यकर्ता पण लपलेला आहे. समाजाचं प्रेम असलेला, समाजाप्रती निष्ठा असलेला एक समाजसेवक त्याच्यातनं दिसतो. त्यामुळे फक्त न्यूज लागली आणि माझा विषय संपला असं नाही, तर त्या न्यूजमध्ये जी समस्या आहे त्याचं निराकरण होईपर्यंत अमोल त्याच्या विषयाच्या मागे लागतो. अतिशय तुटपुंज्या सुविधा आहेत, कुठला मोठा बॅनर मागे नाही आहे, कुठला बिझनेस ग्रुप नाही आहे, तरीसुद्धा आजकालच्या या महागड्या जीवनामध्ये आपलं चॅनेल चालवणं, लोकांच्या समस्येला न्याय देणं आणि समाजाप्रती आपली जी एक जबाबदारी आहे याचं भान ठेवून मला वाटतं जे काम अमोल करतोय ते फार सुंदर आहे. आणि मला तर कधी कधी वाटतं अमोल नाही, तो अनमोल आहे. अनमोल विचार आहे आणि अनमोल कर्तृत्व आहे. आणि आजच्या कार्यक्रमातला मला आणखी भावलेली गोष्ट अशी आहे की खरोखर असे अवॉर्ड देणं हे काही चॅनेलचं तसं रेग्युलर काम आहे असं मला वाटत नाही, परंतु चॅनेल चालवताना सुद्धा समाजातले जे सामान्य वर्ग आहे आणि त्याच्यामध्ये असामान्य कारकिर्दी करणारे लोक आहेत त्यांना वेचणं, त्यांचं करिअर बनवणं, त्यांच्या रेवी बनवणं आणि त्यांना अवॉर्ड्स देणं म्हणजे आणखी चांगली प्रेरणा करण्यासाठी त्यांची पाठ थोपटणं हे फार गरजेचं असतं. आणि ती जबाबदारी अमोल यांच्या जागृत महाराष्ट्राने केली.
संजय मानाची कदम यांनी म्हटलं, जागृत महाराष्ट्र जनसामान्यांचे प्रश्न मांडण्यात अग्रेसर आहे. या सोहळ्याला एकूण तेवीस व्यक्तींचा गौरव करण्यात आला. त्यात प्रामुख्याने उल्लेख करायचा झाला तर अंजली पटेल यांना जागृत आदर्श समाजसेविका पुरस्कार, रेश्मा राजन यांना जागृत आदर्श सामाजिक संस्था पुरस्कार प्रविका फाउंडेशनसाठी, त्याचबरोबर संकेत माने जागृत आदर्श दिग्दर्शक पुरस्कार, गुंजनताई गोये जागृत आदर्श समाजसेविका पुरस्कार, नितेश कराये मास्तर जागृत आदर्श शिक्षक पुरस्कार, योगेश राजेंद्र चव्हाण जागृत आदर्श समाजसेवक पुरस्कार, मारुती नागोराव गोटरे जागृत आदर्श शिक्षक पुरस्कार, ॲडव्होकेट शिवाजी धनगे व ॲडव्होकेट वनिता जनसेवा ओल्ड एज जागृत आदर्श समाजसेविका पुरस्कार, बापू शांताराम परब जागृत आदर्श कृषी मित्र पुरस्कार, राकेश चौधरी जागृत आरोग्य मित्र पुरस्कार, विशाल गंगाधरराव दाडेवाड जागृत समाजसेवक पुरस्कार, लक्ष्मण डांगले जागृत आदर्श उद्योजक पुरस्कार, वैशाली निसार अली सय्यद महाडिक जागृत आदर्श समाजसेविका पुरस्कार, दीपक सदाशिव जागृत आदर्श शिक्षक पुरस्कार, नीला दिगंत चंपाडेरी, भांजी मुलजीवाला, जाहिद शेख, गायत्री विजयन नायर, पूजा पांडे, हरनाथ यादव, रेहाना शेख, बलदेव कुमार, सबा खान या सर्वांना जागृत पुरस्कारानं गौरवण्यात आलं. जागृत महाराष्ट्र सन्मान सोहळा संपादक अमोल शोभा गौतम भालेराव, संचालक सूरज भालेराव, कार्यकारी संपादक पंकज डेलोडे आणि गजानन बनसोडे यांच्या सर्वांच्या सहकार्याने पार पडलं.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.